प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, TET paper 1 आणि 2 साठी मोस्ट IMP question इतिहास आणि भूगोल या विषयातील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जर हा व्हिडिओ आवडला तर आपला चॅनल VPN गुरु या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची मालिका अत्यंत महत्त्वपूर्ण शिक्षक पात्रता परीक्षेसाठी असणारे हे व्हिडिओ आहेत ते नक्कीच तुमच्या मित्रांना शेअर करा. चला तर मग लगेचच आपण इतिहास व भूगोल विषयातील महत्त्वपूर्ण प्रश्न या ठिकाणी पाहूया. पहा, पहिला प्रश्न आहे, मॅग्न्यू वनस्पतीचे मूळ स्थान टिंबटिंब देशात आहे. पहा, ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी याचे उत्तर येत असतील त्यांनी कमेंट करून त्या ठिकाणी सांगायचे की मॅग्न्यू या वनस्पतीचे मूळ स्थान कोणत्या देशात आहे. चला पहा, पर्याय आहेत भारत, नेपाळ, चीन आणि म्यानमार. तुम्ही कमेंट करून त्या ठिकाणी उत्तर सांगू शकता की मॅग्न्यू या वनस्पतीचे मूळ स्थान कोणत्या देशात आहे. पहा, त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 भारत. कोणता? भारत या देशात काय आहे? मॅग्न्यू या वनस्पतीचं मूळ स्थान त्या ठिकाणी आहे. पहा, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, मिलिंदने वयाची 13 वर्ष पूर्ण केली, आता त्यानंतर किती वर्षांनी त्याला मतदानाचा अधिकार प्राप्त होईल? पहा, आपल्याला या अगोदर माहिती पाहिजे की मतदानाचा अधिकार केव्हा प्राप्त होतो. तर ज्यावेळेस 18 वर्ष पूर्ण होईल त्यावेळेस त्या ठिकाणी काय असतो, मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी प्राप्त झालेला असतो. म्हणजेच आता त्यांनी 13 वर्ष पूर्ण केलेले आहेत, मग 13 वर्ष पूर्ण केल्यानंतर 13 आणि 5 किती होतात? 18 होतात. 13, 14, 15, 16, 17, 18 म्हणजे 5 वर्ष. किती वर्षांनी त्याला मतदानाचा अधिकार प्राप्त होईल? तर 5 वर्षांनी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब हे ऐतिहासिक शहर ओला नदीकाठी वसले आहे. तर त्याचं अचूक उत्तर आहे मिलान हे ऐतिहासिक शहर ओला नदीकाठी वसलेले आहे, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढचा, भारतीय निवडणूक आयुक्तांची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला असतो? पहा, भारतीय निवडणूक आयुक्तांची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला असतो? त्याच पर्याय आहेत पहा, पंतप्रधान, राष्ट्रपती, केंद्रीय कायदेमंत्री, संसद. तर त्याचं अचूक उत्तर आहे राष्ट्रपती. भारतीय निवडणूक आयुक्तांची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाचा असतो? तर राष्ट्रपती यांचा असतो. त्यानंतर अलिप्तवादी चळवळीतील पुढीलपैकी कोणाचा समावेश नाही? Marshal Tito, Gamal Abdul Nasser, Sukarno आणि टुर्मन. तर टुर्मन यांचा अलिप्तवादी चळवळीत समावेश नाही. पहा, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर आकाशातील ताऱ्यांच्या समूहाला टिंबटिंब असे म्हणतात, तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 दीर्घिका असे म्हटलं जातं. अवकाशातील ताऱ्यांच्या समूहाला काय म्हटलं जातं? तर दीर्घिका असं म्हटलं जातं. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, अमावस्या व पौर्णिमाला येणाऱ्या भरतीस टिंबटिंब असे म्हणतात. तर अमावस्या आणि पौर्णिमाला जी भरती येते, पहा समुद्राला जी भरती येते त्याला काय म्हटलं जातं? उधाणाची भरती. कशाची? उधाणाची भरती. त्यानंतर अवकाश प्रक्षेपणासाठी टिंबटिंबचा उपयोग होतो, त्याचं अचूक उत्तर आहे अवकाश संशोधनासाठी अग्निबाण याचा उपयोग त्या ठिकाणी होतो. अवकाश संशोधनासाठी कशाचा उपयोग होतो? तर अग्निबाण याचा उपयोग होतो. पहा त्यानंतर पुढचा प्रश्न नववा, रिश्टर हे टिंबटिंब तीव्रता मोजण्याचे एकक आहे. रिश्टर हे भूकंपाची तीव्रता मोजण्याचं एकक आहे. पर्याय क्रमांक 2 हे अचूक उत्तर आहे. त्यानंतर दहावा प्रश्न, टिंबटिंबपासून ॲल्युमिनियम मिळते, तर त्याचं उत्तर आहे बॉक्साईट पासून ॲल्युमिनियम मिळते. कोणत्या? बॉक्साईट पासून. त्यानंतर संशोधन हा कोणता विषय आहे? पहा चला सांगा, संशोधन हा कोणता म्हणजे कोणत्या प्रकारचा व्यवसाय आहे? तर संशोधन, चला ज्या विद्यार्थ्यांना येते त्याने उत्तर द्यायचं आहे. पहा संशोधन हा कोणता व्यवसाय आहे? तर त्याचं अचूक उत्तर आहे संशोधन हा तृतीयक व्यवसाय आहे. त्यानंतर टिंबटिंब हे जगातील सर्वात मोठे धरण आहे, तर त्याचं अचूक उत्तर आहे भाक्रा नांगल हे जगातील सर्वात मोठे धरण आहे. त्यानंतर पुढचं, कात टिंबटिंब या वृक्षापासून बनवतात, तर खैर या वृक्षापासून काय बनवतात? कात त्या ठिकाणी बनवतात. खैर या वृक्षापासून कात तयार केला जातो. त्यानंतर सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर, पहा सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर आहे धूपगड. कोणतं? धूपगड. सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर, पर्याय क्रमांक 2 धूपगड. सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर धूपगड. टिंबटिंब हे जगातील सर्वात मोठे बेट आहे, तर त्याचं अचूक उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया हे जगात सर्वात मोठे बेट आहे. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, दक्षिण अमेरिकेच्या पश्चिम किनारी भागात टिंबटिंब पर्वत आहे, तर कोणता पर्वत आहे? अँडीज पर्वत आहे. दक्षिण अमेरिकेच्या पश्चिम किनारी भागात कोणता पर्वत आहे? तर अँडीज पर्वत आहे. कोणता पर्वत? अँडीज पर्वत. त्यानंतर पुढचा प्रश्न, मोस्ट IMP प्रश्न, मोस्ट IMP प्रश्न कोणता? तर भारत हा देश क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील कितव्या क्रमांकाचा देश आहे? तर त्याचं उत्तर आहे 7व्या क्रमांकाचा देश, पर्याय क्रमांक 3 अचूक. अंदमान निकोबार बेटाची राजधानी कोणती? तर पोर्ट ब्लेअर, पर्याय क्रमांक 1. अंदमान निकोबार बेटाची राजधानी कोणती आहे? पोर्ट ब्लेअर. त्यानंतर इंदिरा गांधी कालवा टिंबटिंब राज्याच्या वायव्य भागात आहे. पहा, इंदिरा गांधी कालवा टिंबटिंब राज्याच्या वायव्य भागात आहे, तर त्याचं अचूक उत्तर आहे राजस्थान राज्याच्या वायव्य भागात आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे आपलं अचूक उत्तर आहे. पहा, अतिशय महत्त्वपूर्ण TET paper 1 आणि 2 साठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी ही जी मालिका आहे ती मालिका आपण आपल्या चॅनलवरती सुरू केलेली आहे. नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि शिक्षक पात्रता परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण प्रश्नांचा त्या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे, नक्कीच फायदा घ्या. गुरुशिखर हे पर्वतातील उंच शिखर आहे. कोणत्या पर्वतातील उंच शिखर आहे? तर गुरुशिखर हे अरवली पर्वतातील सर्वात उंच शिखर आहे. कोणत्या? अरवली. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोलेरू हे गोड्या पाण्याचे सरोवर कोणत्या राज्यात आहे? त्याचं अचूक उत्तर आहे पहा, कोलेरू हे गोड्या पाण्याचे सरोवर आंध्र प्रदेश राज्यात आहे. कोणत्या? आंध्र प्रदेश, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतीय पठारावरील पश्चिम वाहिनी नदी टिंबटिंब आहे. पहा, भारतीय पठारावरील पश्चिम वाहिनी नदी, तिचं अचूक उत्तर आहे नर्मदा. कोणती? नर्मदा ही नदी आहे. त्यानंतर 23वा मोस्ट IMP प्रश्न, सागर तळाची खोली मोजण्याचे परिणाम कोणते? तर सागर तळाची खोली मोजण्याचं परिणाम हे फॅदममध्ये मोजले जाते. कशामध्ये? फॅदममध्ये, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे त्याचं अचूक उत्तर आहे की सागर तळाची जी खोली आहे ती फॅदममध्ये मोजली जाते. त्यानंतर टिंबटिंब हा जागृत ज्वालामुखी आहे. पहा, हा देखील मोस्ट IMP प्रश्न आहे. टिंबटिंब हा जागृत ज्वालामुखी आहे, त्याचं अचूक उत्तर आहे फुजियामा हा जागृत ज्वालामुखी आहे, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढचा प्रश्न, समान तापमान असणाऱ्या बिंदूंना जोडणाऱ्या काल्पनिक रेषांना टिंबटिंब रेषा असे म्हणतात. तर समताप रेषा, समान तापमान असणाऱ्या बिंदूंना जोडणाऱ्या काल्पनिक रेषेला समताप रेषा असं म्हटलं जातं. पहा, त्यानंतर विषुववृत्तीय वनामध्ये टिंबटिंब वृक्ष आढळतो. तर विषुववृत्तीय वनामध्ये पहा, आता महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, विषुववृत्तीय वनात टिंबटिंब वृक्ष आढळतो, तर त्याचं अचूक उत्तर आहे विषुववृत्तीय वनामध्ये मोहगणी हा वृक्ष आढळतो, मोहगणी. त्यानंतर टिंबटिंब वंशाचे लोक मध्य व पूर्व आशियात आढळतात, तर मंगोलाइट वंशाचे लोक, पर्याय क्रमांक 2 मंगोलाइट वंशाचे लोक त्या ठिकाणी कुठं आढळतात? तर मध्य व पूर्व आशियामध्ये आढळतात. त्यानंतर पुढचा 29वा प्रश्न, टिंबटिंब हा उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका यांना जोडणारा महामार्ग आहे. हा देखील महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. टिंबटिंब हा उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका यांना जोडणारा महामार्ग आहे. तर त्याचं उत्तर आहे पॅन अमेरिकन महामार्ग. पॅन अमेरिकन महामार्ग हा उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका यांना जोडणारा महामार्ग आहे. त्यानंतर 30वा प्रश्न, सुएज कालवा मार्ग अतिशय महत्त्वाचा आहे कारण, पहा आता सुएज कालवा मार्ग हा अतिशय महत्त्वाचा आहे कारण ह्यामुळे वेळ व अंतर वाचतो. यामुळे वेळ आणि अंतर वाचतो हे याचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आज आपण TET paper 1 आणि 2 साठी अत्यंत महत्त्वपूर्ण इतिहास आणि भूगोल या विषयातील प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. नक्कीच यातीलच प्रश्न तुम्हाला 23 तारखेला विचारल्या जाण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ त्या ठिकाणी तुमच्या मित्रांना शेअर करा आणि शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे गुण मिळवा. धन्यवाद, धन्यवाद.